एक नारा दिल से.
नमस्कार, आपलं lokmat डॉट कॉम मध्ये स्वागत आहे. अपना टाइम आएगा म्हणत सर्व राजकीय पक्ष आपापल्या पद्धतीने प्रचार करताना दिसत आहेत. नमो म्हणा किंवा रागा याचे प्रिंटेड टी शर्ट्सने सध्या बाजारात धूम आणली आहे. यामध्ये आता अजून एक पक्ष उतरलाय, तो म्हणजे महाराष्ट्र नवनिर्माण सेना. ए लाव रे तो व्हिडिओची चर्चा सध्या सोशल मीडियावर जोरदार सुरू आहे आणि आता लवकरच याचे प्रिंटेड टी शर्ट आपल्याला बाजारात पाहायला मिळणार आहे.
ए लाव रे तो व्हिडिओ, ए लाव रे तो व्हिडिओ, ए लाव रे तो व्हिडिओ.
बरं, ए लाव रे तो व्हिडिओचे प्रिंटेड टी शर्टचा ची कल्पना कशी तुम्हाला सुचली?
नाही, असं आहे की तो अ, खूप चांगल्या पद्धतीने व्हायरल झाला होता सोशल मीडियावर. आम्ही अ, सगळे इथे होतो, साहेबांची मुंबईत सभा होती, तर त्या सभेला आपण सगळ्यांनी टी शर्ट घालून जावं अशी एक कल्पना सुचली आम्हाला. आणि मग लगेच आम्ही आमचे एक मित्र आहेत त्यांना फोन केला आणि आम्हाला लगेच टी शर्ट बनवून दिले आणि मग आम्ही सगळ्यांनी ते टी शर्ट घालून त्या सभेला अ, उपस्थित राहिलो राजसाहेबांच्या.
बरं, तुमचा काही क- विचार आहे का की बाजारात असे टी शर्ट्स आणायचे किंवा लोकांचे काही डिमांड्स आहेत का? कारण नमो फारच हिट आहे.
नाही, अ, निश्चितपणे म्हणजे ते टी शर्ट बघून पूर्ण महाराष्ट्रातनं फोन आले. आमच्या ज्यांनी टी शर्ट बनवलं संजू म्हणून आहे दादरला, त्याला तर आता त्याचा आता सध्या तरी गडबड चालू आहे, पण निश्चितपणे अ, जर त्याचे डिमांड आला तर नक्कीच बनवेल तो.
बरं, हा विषय तुमच्या मनात आ- यामुळे आला का? कारण जसं मी म्हणाले की रागा, नमो याचे टी शर्ट्स फार फेमस आहेत किंवा हिट झाले.
नाही नाही, त्याचा काहीच नाही. आम्हाला एक असंच अ, याच्या आधी पण राजसाहेबांच्या अ, सभेला आम्ही वेगवेगळ्या प्रिंटचे टी शर्ट बनवले होते, त्यामुळे हा एक- हे काही नमो आणि रागाने काय पहिल्यांदा केलेलं नाही. याच्या आधी आम्ही राजसाहेबांचे खूप टी शर्ट्स बनवलेले आहेत. म्हणजे मी महाराष्ट्राचा महाराष्ट्र माझा याचे सुद्धा टी शर्ट्स बनवलेले आहेत. त्यामुळे हा काय पहिलं हे नाही आहे टी शर्ट.
बरं, मग आता किती टी शर्ट्स उपलब्ध होणार आहेत किंवा तुमचे काय प्लॅन्स आहेत या टी शर्ट्सना घेऊन?
नाही, आम्ही संजूला सांगितलं की तू बनव आणि त्यांनी बनवायला घेतलं, फक्त थोडा वेळ लागेल त्याला, एका दोन दिवसात येतील ते.
लोकांचे डिमांड्स आहेत का या टी शर्ट?
हो, खूप पूर्ण महाराष्ट्रातनं फोन आले की आम्हाला ते टी शर्ट पाहिजेत म्हणून.